हाय मित्रांनो, आपला असं आहे मस्त असं हॉटेल, दत्तकृपा हॉटेलचं नाव असणार आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर देवगड फाटा असं आहे नेवासा. आणि इकडे चला, आपलं असं गुलाबाचं फुल. तर हे मित्रांनो, असं आमचं गुलाबाचं फुल हे आहे. आणि हे बघा अंजीर, असं अंजीर लावलेलं आहे. आत्ताच बाबांनी रोप आणलेलं आहे. छोटंसं आहे, मोठं झाल्यावर तुम्हाला खायला पण येऊ. हे आहे असं गुलाबाचं फुल, हे लय गुलाबाचे फुलं लावलेले आहे. आणि हे आहे असं सफरचंद, सफरचंद. तर हे बघा आंब्यात झाड, इतके आंबे लटकलेले आहे. आंबे बघा, आंबा बघा, आंबा असा असणार. तर चला, तर चला मित्रांनो, ते दाखवतो. चला आमचा हे असं मस्त असा असा गोठा आहे. हे गोठा बघू शकता. छोटी कारवड, चांगली छोटी कारवड आहे. आणि आमची मोठी कारवड आहे, जशी की रागीट आहे. चला तर मित्रांनो, इकडे ह्यो असा मोठा बैल, आम्ही याला रसवंतीला वापरतो, पण आता पाऊस सुरू झाला म्हणून त्यामुळे रसवंती बंद केलेली आहे. चला तर मित्रांनो, या बैलासाठी घास लावलेला आहे आम्ही. असा घास दाखवा, घास आहे असा. तर चला तुम्हाला भुईमुग, चल आम्ही आत्ताच लावलेले आहे भुईमुगाच्या शेंगा दाखवतो, तोडून पण दाखवतो कशा आहे. चला, भुईमुगाच्या शेंगा आहे अशा, तर तुम्हाला दाखवतो. एकच भुईमुगाचं झाड तोडतो, बघा शेंगा किती लागला आहे. तर अशी भुईमुगाची शेंगा आहे बघा, याला आम्ही दररोज खातो. हे बघा, ही अशी शेंगा आहे, चांगली आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला नक्की. तर असा हे आमचं ऊस आहे, असा ऊस बघू शकता. हे पाईप बघा, हे पाईप आहे असे सोलर आहे आमच्याकडे, सोलर बी आलेला आहे, सोलर लावायचं आहे. आता हे ऊस बघा आमचा ऊस, आम्ही ऊस बघा आमचा ऊस, ऊस आम्ही हा ऊस आम्ही रसवंतीला यूज करतो, पण आता पावसामुळे आम्ही रसवंती पण ठेवलेली आहे. तर हा बघा, ही गाडी काकाची आहे गाडी. हो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमची मक्का दाखवतो. चला, ही शेंग आता इथं अशी टाकून देतो. तर हे बघा मित्रांनो, मस्त अशी मक्का आलेली आहे. आता थोड्या 2-3 महिन्यांनी, 2-3 महिन्यांनी जी ती मक्का आता आम्हाला पूर्वी येणार आहे, कारण की ती लावल्यामुळं बघा कच्चीच आहे. तर आता 2-3 महिन्यांनी की ती आता मक्का येईल, तो आम्ही तिला खाईन. तेव्हा पुढच्या ब्लॉगला व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवेन. तर असा मस्त असा आमचा ब्लॉग होता. आवडला असेल लाईक, सबस्क्राईब चॅनलला करा. तर धन्यवाद मित्रांनो.